नमस्कार, मी मोरेश्वर बडगे, Hi Maharashtra मध्ये आपलं स्वागत आहे. <clears throat> मोठी बातमी आहे. राज्याचे परिवहन मंत्री प्रताप सरनाईक यांना मोठा धक्का आहे. त्यांच्याकडून एस एस टी महामंडळाचं अध्यक्षपद काढून घेण्यात आलं आहे. एस टीचं स्टेअरिंग हिसकावलं आहे देवेंद्र फडणवीसांनी त्यांच्याकडून. अचानक झालेल्या या बदलाने एकनाथ शिंदे यांच्या तंबूमध्ये खळबळ आहे. देवेंद्र आता काय काय बदल करतात. परिवहन मंत्र्याकडे साधारणतः एस टी महामंडळाचं अध्यक्षपद असते, राहायचं. दोन हजार चौदा पासून महामंडळाचं अध्यक्षपद मंत्र्याकडे राहत आलं, परिवहन मंत्र्याकडे. आता निवडणुकीच्या तोंडावर म्हणजे गेल्या सप्टेंबरमध्ये शिंदे सरकारनं अनेकांना सांभाळावं लागलं. अनेकांना मंत्रिपद मिळाली नव्हती, त्यामुळे नाराज होते काही लोक. त्यात एक भरत गोगावले एक होते. गोगावलेंना एक स्पेशल केस म्हणून एस टी महामंडळाचं अध्यक्षपद दिलं होतं. बदल होणारच. म्हणजे काही म्हणजे शिंदे सरकारमध्ये मंत्री नसतानाही भरत गोगावले यांच्याकडे एस टीचं अध्यक्षपद दिलं होतं.